पण या सगळ्या योजना माझ्या लाडक्या भार ही पहिली योजना या राज्याने सुरू केली. आपलं सरकार कोणाचं आहे? हे आपलं सरकार आहे. मी म्हणतो सर्वसामान्यांचं सरकार आहे. शेतकऱ्याचं आहे, कष्टकऱ्याचं आहे, वारकऱ्याचं आहे, धारकऱ्याचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे, ज्येष्ठांचं आहे, सगळ्यांचं सरकार आहे. या माझ्या बहिणींचे पैसे पूर्ण आर्थिक वर्षाची तजवीज आम्ही केली आहे. आणि या बहिणी जशा ताकद देतील, माझे भाऊ जशी ताकद देतील, तुम्ही वारकरी संप्रदाय जशी ताकद आणि शुभेच्छा द्याल तशी रक्कम ही ओवाळणी तुम्ही म्हणालात की रक्षाबंधन झालं आता भाऊबीजेची ओवाळणी मिळेल. ही ओवाळणी एका महिन्याची नाही, परमनंट कायम स्वरूपी आहे. हा माहेरचा आहेर आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, बाकी खूप योजना मी सांगितल्या, कारण त्या योजना आपल्या माध्यमातून गावागावात पोचल्या पाहिजे. खरं म्हणजे आपण दादाजी भुसेंना मी सांगितलंय, आपल्या सर्व कीर्तनकार जे आपली सर्व मंडळी आहे यांना या योजना ज्या आहेत या योजना सर्वसामान्य माणसापर्यंत आपण मोठ्या माध्यमातून आपल्या माध्यमातून पोचवू शकता. हे मोठं समाजकार्य आहे. हे समाज प्रबोधन जसं तुम्ही करता तसंच हेही समाजकार्य आहे की एक लाभार्थी आहे पण त्याला माहीत नाही माझा लाभ काय आहे. आणि म्हणून असे अनेक निर्णय आम्ही घेतले. एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना, याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. गेल्या दोन वर्षामध्ये जे आम्ही निर्णय घेतले ते सगळे निर्णय जर आपण पाहिले, सहाशे निर्णय घेतले, एकापेक्षा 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 जेवढं काय करता येईल. त्यामुळे अनेक निर्णय माझ्या लाडक्या बहीण योजनेखाली दबून गेलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आम्ही सुरू केली. एका दिवसात कुठली योजना सुरू होत नाही, एका महिन्यात सुरू होत नाही. त्याला प्रिपरेशन, त्याला सगळी तयारी करायला खूप कालावधी लागतो. परंतु जेव्हा मी देखील एक तुमच्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेला एक मुख्यमंत्री या राज्याला आज रा-, राज्याचं काम करतोय, राज्याचा कारभार करतोय, आणि मला देखील सामान्य गरिबी मला माहीत आहे. मी त्या काळात देखील माझी आई कशी काटकसर करायची, महिना खरं म्हणजे कसा चालवायचा, दुधाचे पैसे, राशनचे पैसे, शाळेची फी, अमक तमक, सगळ्यात जास्त अर्थव्यवस्था अतिश-, अतिशय चोख बजावणारी ही माझी लाडकी बहीण सगळ्यात हुशार आहे. मग काही लोक म्हणतात हे काय दीड हजार रुपयात काय विकत घेता काय, लाच देता काय, अमकं करता काय, कोणी काय काय बोलू लागलं. पण मी आपल्याला एवढंच सांगतो, सोन्याचा चमचा घेऊन जन्माला येणारे पैशाच्या राशीत लोळणाऱ्यांना दीड हजार रुपयाची किंमत काय कळू शकते.
आणि हा एकनाथ शिंदे एवढंच सांगतो, हा एकनाथ शिंदे हा मुख्यमंत्री म्हणून माझे सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन आम्ही निर्णय घेतले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, काही लोकांना माहीत नसेल, मुलीचा जन्म झाला पाच हजार, पाच शाळेत गेली सात हजार, पाचवीत गेली आठ हजार, अकरावीत गेली नऊ हजार, वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यामध्ये जमा केले जातात. अकरावीपर्यंत आम्ही का दिले टप्पे? कारण मुलीने पुढे पण शिक्षण घ्यावं. आणि एकदा साडेबारा वाजता बाबा मला एका टीव्हीवर बातमी आली की एका मुलीने आत्महत्या केली, ती उच्च शिक्षण घेत होती, पण दीड पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के तिच्या पालकांनी भरायचे होते, पण पन्नास टक्के ते भरू शकले नाही. म्हणून माझा बा भार, माझा बोजा माझ्या आईवडिलांवर नको म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मी सांगतो आपल्याला, त्या दिवशी रात्री संबंधित खात्याचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला आणि उच्च शिक्षण पूर्णपणे सरकारने मोफत केलं मुलींचं. कुणाला डॉक्टर, इंजिनियर, वकील, एम बी ए, फायनान्स जे व्हायचं ते. कुणासाठी सरकार पाहिजे? आणि म्हणून सरकार हे सर्वसामान्यांचा. आज एस टीमध्ये माझ्या भगिनींना पन्नास टक्के सवलत दिली. आता एस टीमध्ये आपल्या आमच्या भाऊजींना सांगतात त्या, तुम्ही थांबा घरी, मी अर्ध्या तिकिटात बाजार करून येते म्हणून जाऊन. आणि आपल्याला सांगतो, जेव्हा मी सांगितलं एस टीला अधिकाऱ्यांना, बाबा हे पन्नास टक्के करायचे, बोले तोट्यात एस टी आहे, अजून खड्ड्यात जाईल. अरे बोले बघा तरी काय करताय, काय होतं ते. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या बहिणींना पन्नास टक्के केल्यानंतर एस टी तोट्यातली फायद्यात आली. वयोश्री योजना तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात डायरेक्ट डीबीटी होते. त्यांना छोटं मोठं काय खरेदी करायचं असेल तर ती योजना, वयोश्री योजना आम्ही केली. यामध्ये अनेक योजना आम्ही केल्या शेतकऱ्यांसाठी. मगाशी ढोक महाराज आपण बोलले, आपण ज्या काय भावना व्यक्त केल्या त्याच भावना आमच्या पण आहेत, सरकारच्या पण आहे. आपल्याला मी सांगतो, आतापर्यंत अतिवृष्टी, अवकाळी, गारपीटमध्ये या सरकारने आपल्या सोळा हजार कोटी रुपये त्यांना नुकसान भरपाई दिली. आणि त्याचबरोबर जे केंद्र सरकार मोदी साहेब वर्षाला सहा हजार रुपये देतात सन्मान, शेतकरी सन्मान योजना, त्यामध्ये आणखी सहा हजार टाकण्याचं काम आपल्या सरकारने केलं. हे सरकार पहिलं सरकार देशातलं आहे की सहा प्लस सहा बारा हजार रुपये वर्षाला माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात जमा होतात. आता आम्ही एक आणखी निर्णय घेतला, एक रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय घेतला.
प्रीमियम आम्ही भरतो, शेतकरी फक्त एक रुपया भरतो. ही पण देशातलं पहिलं राज्य आहे. आणि जे विमा कंपन्या मस्ती करतात त्यांनाही सांगितलंय, शेतकऱ्यांबरोबर मस्ती कराल तर तुमच्यावर गुन्हे दाखल करून तुम्हाला जेलमध्ये डांबल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण शेवटी शेतकरी हा आपला अन्नदाता, अन्नबाप, मायबाप आहे. आणि आता या ज्या योजना आम्ही आठ दहा योजना केल्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यासाठी साडेसात एच पीची मोटर पंपाने शेती करणारा शेतकरी त्याला पूर्ण वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. करतोय आम्ही. पण दोन वर्षात जोक महाराज काय काय करायचं? सगळे येतात मोर्चे घेऊन, आमचं करा आमचं करा. मला किती वर्ष आले? चाळीस वर्षापासून आमचा प्रश्न आहे. दुसरा आला म्हणतो पंचवीस वर्षापासून आहे, तिसरा आला म्हणतो पंधरा वर्षापासून आहे. अरे या एकनाथ शिंदेला थोडं तरी टाइम देणार की नाही तुम्ही?